आपल्यासाठी एक कविता घेऊन आलेले आहेत श्री गजानन पोटे सर. चला तर मग ऐकूयात खेळ खुर्चीचा. मतमागण्या दिसते यांना घरगल्ली अन कॉलनी, निवडून आल्यावर होतात हे मोठे मानी. आमच्या समस्येवर आश्वासने असतात त्यांची भारी, मत मागण्या कार्यकर्ते हिंडतात दारोदारी. निवडणुकी दरम्यान असतो यांच्याजवळ सर्व जनतेचा पत्ता, मनमग्न असतात उपभोगण्यात सत्ता. जनतेचे प्रश्न सोडवण्यात त्यांना नसतो वेळ, कारण राजकारणाचाच खेळतात ते खेळ. समाजकारण हा फक्त मुद्दा असतो, खुर्चीसाठी यांचा सगळा खेळ चालतो. खुर्चीसाठी यांचा सगळा खेळ चालतो.